टी आर पी महत्वाची आहे. शूटिंग
लक्ष द्याय सांगा यांना.
अख्ख्या महाराष्ट्राला उद्या कुस्त्या दिसणार आहे त्या.
विशाल विशाल आडो ती खुर्ची ना ती इकडे घ्या टाकून.
एकोणऐंशी किलो गटातली कुस्ती, निलेश उचाळे पारनेर,
बजरंग बली जवळ नका घेऊ ते सगळं येऊ. अनिकेत या बाजूला या तू, या बाजूला.
कुस्ती बघा,
सूरज जाधव
हर्षवर्धन पठाडे विरुद्ध अशोक पालवी असो अशी माती विभागामध्ये चालू असलेली कुस्ती.
ए खाली बस. अण्णा अण्णा
अंतिम फेरीतली लढत, कोण बाजी मारणार?
गणेश शेट्टी माईकडे या.
वरद सौरभ मराठे कुठे? सौरभ सौरभ मराठे वरद याची बाईट दे.
पलीकड मॅटवरती चालू असलेल्या कुस्तीसाठी सरपंचाच्या भूमिकेमध्ये विकी नायकल सर, विवेक नायकल,
विवेक नायकर आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच.
आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच, युरोपमध्ये स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली होती. असा कुस्तीतला तज्ज्ञ माणूस सरपंचाच्या भूमिकेमध्ये. दोन्ही काटाने खट चालू असलेल्या कुस्त्या, फायनलसाठी चालू असलेल्या कुस्त्या. अशोक पालवी, हर्षवर्धन पठाडे दोन्ही सर्वसामान्य कुटुंबातली लेकरं. अनेक यातना, अनेक दुःख, अनेक
लाल शून्य निळा एक. माती आखाड्यावर चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर लाल शून्य निळा एक.
घरच्यांनी या दोन्ही मुलांना पैलवान करण्यासाठी दोघांच्या वडिलांचा फार संघर्ष. व व व व व
चालू कुस्तीमध्ये गुणफलक आहे चार शून्य. चालू कुस्तीमध्ये गुणफलक आहे चार शून्य.
माती विभाग चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर शून्य तीन. लाल शून्य निळा तीन.
पैलवान गणेश शेटे मॅटकडे संपर्क करायचा आहे. तीन वेळा सांगितलंय.
दोन्ही गरीबाच्या घरातली लेकरं वाघासारखी लढायला गेलेली. माझा मुलगा चांगला पैलवान व्हावा म्हणून दोघांच्याही वडिलांचं फार मोठं स्वप्न. अशोक पालवे गरीबाच्या घरातला पोरगा,
मोठ्या
हर्षवर्धन सर्वसामान्य कुटुंबातला पैलवान.
माती माती आखाड्यात चालू.
पुन्हा कुस्ती समोरासमोर लागली. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखाविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी.
पुढची कुस्ती ब्याण्णव किलो
शहाऐंशी किलो Harshad Berad Nagar red costume, Akash Ghodke Nagar blue costume.
युवराज
चला ताबडतोब मॅट क्रमांक दोन वर.
Umesh Shinde जामखेड लाल पट्टी विरुद्ध आकाश चव्हाण नगर निळी पट्टी. सत्त्याण्णव किलो फायनल भरत होळकर नगर लाल पट्टी विरुद्ध तुषार सोनवणे श्रीगोंदा निळी पट्टी. एकशे पंचवीस किलो अभिमन्यू फुले नगर लाल पट्टी विरुद्ध मयूर पवार नगर निळी पट्टी. पुकार दिलेल्या पैलवानांनी तयार होऊन माती आखाड्याजवळ यायचंय.
शहाऐंशी किलो वजन गट हर्षद बेरड लाल काशोम, आकाश घोडके नगर ब्ल्यू काशोम. आलेत का? करा चालू. यानंतर ब्याण्णव किलो वजन गट आकाश भिंगारे लाल काशोम, पृथ्वीराज वन वनवे जामखेड निळा काशोम. या मल्लांनी तयार राहून मॅटकडे यायचंय.
सागर सागर तराळ मौटकडे लक्ष द्या. शौर्य बडबड करू नको त्याच संग.
हे गोटे बघून नाही गेलं काय म्हणले? डायरेक्ट तिकडे डायरेक्ट फायनल नाही त्यांची. हा गोटे भाऊ नाही खेळले रे. चिंटे गोटे भाऊ.
आत्ता नाव ऐकलं आकाश.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काशूम परिधान करणारे आकाश घोडके विजय. आकाश इकडे. यानंतर आकाश भिंगारे लाल काशोम आणि पृथ्वीराज वनवे जामखेड ब्ल्यू काशोम दोन्ही मल्लांनी मॅटवर या. आकाश भिंगारे.
चार दिवसामध्ये अतिशय उत्कृष्ट आणि देखणं नियोजन केले ते पैलवान अक्षय दादा कर्डिले युवा प्रतिष्ठानच्या वतीने व श्रीराम कुस्ती संकुलचे वस्ताद पैलवान सोमनाथ राऊत यांच्या वतीने आयोजकांचे विशेष आभार. शून्य तीन एक तीन सॉरी लाल एक निळा तीन.
वा वा
यानंतर सत्तावन्न किलो वजन गटातले मल्ल तयार राहतील. राहुल ताकवाणे नगर लाल काशोम,
ए पठाडे काय चल लवकर. ए उठ हर्षवर्धन.
अण्णा गायकवाड श्रीगोंदा ब्ल्यू काशोम दोन्ही मल्लांनी तयार राहून मॅटकडे यायचं आहे. राहुल ताकवाणे नगर लाल काशोम, अण्णा गायकवाड श्रीगोंदा निळा काशोम.
वो बोली काय कुस्ती आहे, टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या करा की टाळ्या. टाळ्या करायला जीएसटी लागते का?
तीन तीन लाल तीन निळा तीन
पॉइंट पॉइंट बाय पॉइंट.
वाघासारखी लढतायत दोन्ही लेकर.
लाल तीन निळा तीन. शेवटचे सत्तावीस सेकंद,
हो
शेवटचे सत्तावीस second. Time up time up time up.
हो टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या.
सहा शून्य
संपलेल्या कुस्तीमध्ये
ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घोले पाटील यांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये.
सहा शून्य शून्य सहा.
लाल पट्टे परिधान केलेले हर्षवर्धन पठाडे प्रथम क्रमांक.
कोण जिंकलो?
कसं काय?
तर अशोक पालवे द्वितीय क्रमांक.
हार कर भी जीतने वालों को जीतने वाले को बाजीगर कहते. गेलेली कुस्ती हातात आणली. दोघही पोरं वाघासारखी लढली. दोघांसाठी जरा टाळ्या करा. दोघांचंही नाव आहे.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती झाली.
आठ शून्य आठ शून्य आठ.
हर्षवर्धन पठाडे,
जमलं तर खिशात हात घाला. फायनलच्या कुस्त्या समुद्रातलं ओंजळ दोन ओंजळ पाणी काढलं म्हणून समुद्रात नाही.
हर्षवर्धन पठाडे.
खिशातले चार दोन रुपये खर्च केले म्हणून खिसा खाली होत नाही. सर्वसामान्य कुटुंबातला पैलवान हर्षवर्धन पठाडे.